या कलाकाराला पाहिल्यानंतर पुढची बातमी. गोवर आणि रुबेलाच्या सध्याच्या लसीकरणानंतर उपचारांसाठी Solapur च्या सिव्हिल हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलेल्या ऋषिकेश डोंबाळे या शाळकरी विद्यार्थ्याचा दुर्दैवी मृत्यू झालाय. गोवर रुबेला लस विद्यार्थ्यांच्या जीवावर उठू लागली का असा प्रश्न आता निर्माण झालाय. मागच्या तीन दिवसांपासून तो मृत्यूशी झुंज देत होता.
Solapur आत धक्कादायक प्रकार. गोवर रुबेला लस संशयाच्या जाळ्यात. रुबेला लस उठलीये मुलांच्या जीवावर. रुबेला लसीकरणामुळे मुलाचा मृत्यू. दक्षिण Solapur तालुक्यातील औज गावातील जिल्हा परिषदेच्या शाळेत राष्ट्रीय आरोग्य अभियानांतर्गत गोवर रुबेला लसीकरण मोहीम राबवण्यात आली. त्यात इयत्ता चौथी शिकणाऱ्या नऊ वर्षीय ऋषिकेश डोंबाळे यालाही ही लस देण्यात आली. लसीकरणानंतर सायंकाळी साडेपाच वाजता त्याला उलट्यांचा त्रास सुरू झाला. त्याला तातडीने Solapur च्या सिव्हिल हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलं. तिथे मात्र त्याच्या प्रकृतीत कसलीच सुधारणा झाली नाही आणि सोमवारी मध्यरात्री त्याचा दुर्दैवी मृत्यू झाला. त्यामुळे आपल्या एकुलत्या एका मुलाच्या मृत्यूला कोणाला जबाबदार धरायचे असा प्रश्न त्याच्या वडिलांना पडलाय.
आमचा स्वतःचा मुलगा त्या लसीकरणाला हे सहकार्य नव्हतं केलं, त्याला त्याला जबरदस्तीने त्याला नेऊन ते लसीकरण पाजलेलं आहे, दिलेलं आहे. आमच्या मुला त्यातला त्याचं मत नव्हतं, त्याचा विचार नव्हता की आमच्या मुलाचा आम्हाला द्यायचा आहे. त्यांना स्वतः घ्यायला तयार नव्हता, तरीसुद्धा त्यांनी नेऊन दिलेलं आहे. आणि ज्यावेळेस ती लस दिली त्यानंतर थोड्याच वेळाने त्याला त्रास व्हायला लागला.
ऋषिकेशला सिव्हिलमध्ये दाखल केल्यापासून नातेवाईक रुग्णालयातच ठाण मांडून होते. मात्र त्याच्या मृत्यूच्या बातमीने त्यांना संताप अनावर झाला.
जिल्हा परिषद शाळेमध्ये जाऊन मी हात जोडून विनंती केलंय सरावांना, आमच्या मुलाला काही झालं, आमची आमची एक एक बाळ आहेत, एक बाळ आहे म्हणून सांगलं तरी ढोस दिला आमच्या बाळाला, त्यांच्यापासून आमच्या बाळाचा धोका झाला नाही.
एकीकडे लस दिल्यामुळे झालेला त्रास आणि दुसरीकडे सिव्हिल हॉस्पिटलमध्ये व्यवस्थित उपचार न झाल्याने ऋषिकेशचा मृत्यू झाल्याचा आरोप नातेवाईक करतायत. संबंधितांवर कारवाई होत नाही तोवर मृतदेह ताब्यात घेणार नाही असा पवित्रा नातेवाईकांनी घेतलाय.
मी डॉक्टरांशी बोललो, डॉक्टरांशी बोलणं झालं, जोपर्यंत आम्ही हे करत नाही तोपर्यंत प्रेत उचलणार नाही. आज शासनाचं धोरण फक्त त्यांचं टार्गेट पूर्ण करण्यासाठी आज मुलांचा बळी चाललेला आहे. आज हॉस्पिटलमध्ये कमीत कमी पन्नास एक मुलं ॲडमिट आहेत, ह्याला शासन जबाबदार आहे. आज एकुलता एक मुलगा गेला, तो त्याचा मुलगा नाही तर ह्या गावकऱ्यांचा मुलगा आहे आमचा, आज तो बळी पडलेला आहे.
मग आम्ही त्यांना विचारलं काय झालं आमच्या मुलाला, त्यांनी म्हणलं तुमचा मुलगा पूर्ण गेलेला आहे, तुम्ही सह्या करा, आम्ही पोस्टमॅनला पाठवू. मग आम्ही मॅडमला म्हटलं, आम्ही आता हे मुलगा तर डोसमुळं झालेला आहे, पहिला आमच्या मुलाला काय झालं आहे, कशामुळे झालं आहे, सगळं आम्हाला तुमच्या अधिकाराशी तुम्ही बोला, तोपर्यंत आम्ही बावडी ताब्यामध्ये घेत नाही आहे आणि तुम्ही आम्हाला काय तर लेखी तुम्ही आम्ही आश्वासन द्या, कशामुळे घडलं, काय घडलं, तुम्ही पुढं काय काय निर्णय घेणार, यासाठी आम्ही थांबलेलो आहे.
आपलं हसतं खेळतं मूल लसीकरणानंतर अस्वस्थ झालं आणि त्यातच त्याचा हकनाक बळी गेला. त्यामुळे डोंबाळे कुटुंबियांवर दुःखाचा डोंगर कोसळलाय, तर पालकांमध्ये लसीकरणाबाबत भीतीचं वातावरण निर्माण झालंय. प्रशासनाच्या वतीने लसीकरण मुदतीत पूर्ण करण्याच्या नादात काही गंभीर चुका तर होत नाही ना, किंवा रुबेला लस सदोष तर नाही ना, असे प्रश्न या घटनेमुळे उपस्थित होत आहेत. Rohit Patil, T V nine Marathi, Solapur.